नमस्कार मंडळी, मी स्नेहल तुमचे माझ्या किचनमध्ये मनापासून स्वागत करते. आज आपल्या किचनमध्ये गव्हाच्या पिठापासून छानपैकी modak कसे बनवावे हे आपण बघूया. चला, हे सुकं खोबरं आहे. सुकं खोबरं आपण मिक्सरमध्ये टाकून बारीक वाटून घ्यायचं आहे. जाडसर वाटून चालणार नाही, बारीकच वाटायचं आहे. चला, हे वाटून घेतलेलं आहे. काळसर दिसत आहे कारण मी ह्या सुक्या खोबऱ्याचा काळा भाग काढलेला नव्हता. काही हरकत नाही. चला, पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये एक चम्मच तूप टाकून हे सुकं खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जास्त भाजायचं नाही, गरम होईपर्यंतच भाजायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये अर्धी वाटी गूळ, अर्धी वाटी साखर टाकून हे छान फिरवून घ्यायचं आहे. तर हे येईपर्यंत फिरवायचं आहे की गूळ आणि साखर मेल्ट झाली पाहिजे. चला, मेल्ट झाल्याच्या नंतर वेलची पावडर टाकायची आहे अर्धा चम्मच, जायफळ पावडर टाकायची आहे अर्धा चम्मच. त्यानंतर आपण हे छान फिरवून खाली उतरून घ्यायचं आहे. चला, आपण आता कणिक मळून घेऊया. एक वाटी कणिक आहे, त्यामध्ये आपण थोडंसं पाणी आणि मीठ टाकून ही कणिक छान घट्ट मळून घ्यायची आहे. घट्ट मळल्याच्या नंतर आपण पुढचं प्रोसेस करायचं आहे. चला, आपण आता काय करूया, हाताने कणिक ही छान मळून घेऊया. मळल्याच्या नंतर आपल्याला 10 मिनिटासाठी फक्त ठेवून द्यायची आहे. जास्त वेळ ठेवून देऊ नका, त्यामुळे काय होतं की कणिक सैलसर होते. 10 मिनिटाच्या नंतर आपल्याला लगेच पुढचं प्रोसेस करायचं आहे. चला, कणिक छान मळून घेतलेले आपण पारी बनवून घेऊया. पाऱ्या सर्व आपण एकच आकाराच्या बनवायच्या आहेत, जेणेकरून काय होईल की modak आपले छान दिसतील. कळ्या होईल तेवढ्या करा, शक्य होईल तेवढ्या, जेवढ्या पारीला बसतील तेवढ्या कळ्या बनवण्याचा प्रयत्न करा. असं करून आपण हाताना छान modak पॅक करून घ्यायचा आहे. पॅक केल्याच्या नंतर पण जिथे जिथे कळ्या गेलेल्या असतील तिथे तिथे कळ्या देण्याचा किंवा आकार देण्याचा प्रयत्न करा. काय होतं, गव्हाचं पीठ असल्यामुळं काय होतं की ह्याच्या कळ्या लवकर सुटतात. तर हाताना नंतर असा आकार देऊन आपण हे छान modak बनवून घेतलेला आहे. कसं कधी कधी काय होतं की आपल्या घरामध्ये तांदळाचं पीठ नसतं किंवा ओला नारळ नसतो, तर ऐन वेळी संकटीच्या वेळी संकष्टीच्या वेळी modak कसे बनवावे आपल्याला कळत नाही. तर त्यावेळी आपण असे modak बनवून देवाला प्रसाद दाखवू शकतो. देवाला प्रसाद म्हणजे मोदकाचाच असावा असं आपल्या आई किंवा म्हणत होते मोठी माणसं, त्याप्रमाणे आपण हा बनवण्याचा प्रयत्न करूया. तर असेच मी हे सर्व modak बनवून घेतलेले आहे. बनवताना व्यवस्थित काळजीपूर्वकच कळ्या द्या किंवा पारी जास्त पातळ करू नका. पारी पातळ असेल तर फ्राय करते वेळी काय होईल, यामध्ये सारण बाहेर निघण्याची शक्यता असते. जास्त जाडी पण पारी नसावी. यामुळे काय होतं की पीठ फ्राय करते वेळी जास्त आतमधलं पीठ फ्राय होत नाही, त्यामुळे पारी आतून कच्ची राहते. त्यामुळे पारीचा आकार पण एकसारखा व्यवस्थित असावा, जास्त पातळ पण नसावी आणि जास्त जाडी पण नसावी. मीडियम अशी पारी बनवून आपण हे मोदक सर्व बनवून घ्यायचे आहेत. चला तर कसा वाटला हा पदार्थ, आवडला ना तर असेच मी सर्व मोदक बनवून घेतलेले आहे. आपण फ्राय करूया. मीडियम हीटवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपण काय करूया, मोदक एक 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 सोडून देऊया आणि छानपैकी फ्राय करून घेऊया. खालची बाजू झाली की वरची टोकं पण आपल्याला फ्राय करून घ्यायची आहेत, जेणेकरून चारी बाजून मोदक छान आपला गोल्डन ब्राऊन होईल. असेच मी दुसरे पण मोदक फ्राय करून घेणार आहे. चला आपण हे सर्व मोदक 11 मोदक झालेले आहेत तेवढ्या 2 वाटी खोबऱ्यामध्ये. तर चला हे सर्व मोदक मी छान बनवून घेतलेले आहेत, फ्राय केलेले आहेत. फ्राय करते वेळी पण काळजी घ्यायची आहे, पारी पूर्ण व्यवस्थित मोदक फ्राय झाला पाहिजे, आतून कच्चा न राहता. मीडियम हीटवरती आपल्याला हे प्रोसेस करायचं आहे. सर्व मोदक बनवून झालेले आहेत. कसा वाटला व्हिडिओ सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला व्हिडिओ आवडला असेल तर like, share, subscribe. Nehu's food Marathi. भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये, भेटूया आपण नेक्स्ट रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं हेल्दी रहा.